नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीसला ज्या परीक्षा द्यायच्या आहेत त्याचे वेगवेगळ्या परीक्षेचे Registration स्टार्ट झालेले आहेत. त्याचे डिटेल्स या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याचबरोबर जी देश पातळीवर मेडिकल कोर्सेसकरता नीट परीक्षा होत असते आणि जवळपास चोवीस लाखापर्यंत विद्यार्थी इथं परीक्षा देतात. येता हे Form भरण्याकरता ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या अडचणी, त्याला पर्याय कसे उपलब्ध आहेत ते या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आधार Update करायचा आहे का नाही, Appar I डीची गरज आहे का, तसंच सेंट्रल कास्ट आणि स्टेट कास्ट तुम्हाला जे फरक आहे किंवा अपलोडिंग करायचं आहे का किंवा त्यांचे काय लागणार आहे. याचबरोबर इथं रिक्वायर्ड डॉक्युमेंट काय आहेत की जे तुम्हाला अपलोड करावं लागणार आहेत, महत्त्वाचे आहेत, आणि नावात जे स्पेलिंग मिस्टेक काय असेल तर त्यासाठी काय पर्याय उपलब्ध आहेत. आणि जो तुम्ही Form भरणार आहात नीटचा, तो Form भरता वेळेस महत्त्वाचे काय काय गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला टाकता वेळेस त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे आणि ते भरणं गरजेचं आहे, ते सर्व काही या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. हा व्हिडिओ नक्कीच आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत फॉरवर्ड करा. महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीसला वेगवेगळ्या कोर्सकरता ज्या परीक्षा होणार आहेत, नीट असेल, M H T C E T असेल किंवा इंजिनिअरिंगसाठी जेईई मेन्स असेल, M H T C E T असेल, बिट्स पिलानी, व्ही आय टी वेल्लोर याच्या डेट्स आणि बी एस सी नर्सिंगकरता M H T C E T याच्या डेट्स वगैरे सांगत आहे थोडक्यात. तर यामध्ये M H T C E T G P C B group करता आहे, ती पी सी बी ग्रुप करता म्हणजे ॲग्री आणि बी फार्म या कोर्सला जायचं असेल अशा विद्यार्थ्यांकरता पी सी बीची M H T C E T परीक्षा होत असते. आणि पी सी एम ज्यांचं मॅथ आहे अशांना M H T C E T G परीक्षा महाराष्ट्रातल्या इंजिनिअरिंग कोर्सेसला, इंजिनिअरिंग कॉलेजला ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे पंचेचाळीस टक्के कोटात, अशांकरता ही परीक्षा आहे. ह्या दोन्ही परीक्षेचं Registration हे पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत चालू आहे आणि ज्यांचं पंधरा फेब्रुवारीपर्यंत नाही झालं Registration त्यांना लेट Registration करायला बावीस फेब्रुवारी डेट आहे, पण लेट फी पण भरावे लागणार आहे आपल्याला दुप्पट कॅटेगरीनुसार आणि तुमच्या कास्टनुसार. त्याचबरोबर बी एस सी नर्सिंगला अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत ज्यांना B S C nursing course करायचा आहे त्यांनी अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत त्या त्याची वेगळी एक्झाम होणार आहे, त्याचं Registration चालू झालेलं आहे बी एस सी नर्सिंगला M H T C E T महाराष्ट्रात करता. आणि ज्यांना इंजिनिअरिंग कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे त्यांच्याकरता खूप महत्त्वाचं म्हणजे जेईई मेन्स, ज्यांनी JEE mains session season season one परीक्षा जी दिली नसेल त्यांनी सीझन टूची नक्कीच द्यावी, ज्यामुळे पूर्ण भारतामध्ये आपल्याला इंजिनिअरिंग कॉले कोर्सेसकरता प्रवेश पात्र राहतात किंवा त्याच्या मार्कावर वेगवेगळ्या कोर्सेसला, आयसरला, नेस्टला तुम्हाला सायंटिस्ट होण्याकरता पण काही कोर्सेस आहेत, त्याकरता जाण्यासाठी आपल्याला व्हॅलिड राहतात जेईच्या मार्कवर. आणि तुम्हाला जेईची जेई मेन्सची सेशन सेशन टू एक्झाम जर द्यायची असेल तर पंचवीस फेब्रुवारीपर्यंत, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला याचं Registration करायचं आहे. आणि ज्या पद्धतीत जेई मेन्स आपण प्रत्येकाने शक्यतो इंजिनिअरिंगला ज्यांना जायचं आहे त्यांनी द्याच. फर्स्ट मिस झाली असेल तर सेकंड द्या किंवा फर्स्ट दिली तरी सेकंड देऊ शकतात. जेई मेन्स सेशन टूची एक्झाम पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला याचं लास्ट तारीख आहे Registration करायची, ज्यांना एप्रिल महिन्यातली ही परीक्षा द्यायची आहे अशांना. त्याचबरोबर ज्यांना पण प्रायव्हेट कॉलेज आहेत इंजिनिअरिंगचे टॉपचे, I I T, N I T लेवलचे, बिट्स पिलानीचे भारतामध्ये, आणि या कॉलेजला जर प्रवेश घ्यायचा आहे त्याची वेगळी परीक्षा होती. बिट्स पिलानीचं याचं पण सेशन फर्स्टचं Registration चालू आहे आणि अठरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत याचं Registration आपण करू शकतात. त्याचबरोबर इंजिनिअरिंगचे टॉपचं एक कॉलेज आहे व्ही आय टी वेल्लोर तामिळनाडूमध्ये आणि त्याची पण वेगळी परीक्षा घेतली जाते, त्याचं पण Registration चालू आहे आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत याचं आपण Registration करू शकतात. तर अशा पद्धतीत इंजिनिअरिंग कोर्सेस आणि पी सी बी करता M H T C E T परीक्षेचं Registration आपण करायचं आहे. यामध्ये आता महत्त्वाचा पार्ट म्हणजे नीट एक्झाम दोन हजार पंचवीस ज्यांना पण द्यायचे आहे यू जी करता त्यांचं Registration स्टार्ट झालेलं आहे. सात फेब्रुवारी ते सात मार्च दोन हजार पंचवीसच्या दरम्यान आपण Registration करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी नीट एक्झाम द्यायची आहे, मेडिकल कोर्सेसला जायचं आहे, M B B S, B D S, B M S, B H M S, B P T H आणि B S L P, B O T H, त्याचबरोबर व्हेटरनरीच्या बी व्ही एस सी या कोर्सकरता ही कंपल्सरी एक्झाम आहे. आणि काही सेंट्रल युनिव्हर्सिटीचे B S C nursing college आहेत त्याकरता पण नीट एक्झाम ही कंपल्सरी आहे. तर नीटच्या मार्कावर तिथे ॲडमिशन भेटतं, त्यामुळं नीट एक्झाम देण्याकरता आपलं Registration करायचं आहे. आणि या रजिस्ट्रेशनला महत्त्वाच्या जवळपास चोवीस लाख भारतातून परीक्षा देतात. ज्या क्युरी आहेत, ज्या प्रश्न आहेत नीट एक्झामचे ते या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. यामध्ये त्याच्यावरचे काय पर्याय आहेत. आता नीट एन टी एने सादर केले होतं की ज्यांचे पण आधार कार्ड दहावीच्या मार्कशीटनुसार नसेल त्यांनी आधार कार्ड Update करून घ्यायचं आहे नीट Form भरायला. पण त्यांनी तसं काही आता नीट Form भरता वेळेस हे केलं नाही, तुमचं आधार Update बी नसेल म्हणजे अगोदर आडनाव दहावीच्या मार्कशीटवर आहे स्टेट बोर्डाला आणि सी बी एस ई बोर्डाला अगोदर नाव आहे, तर तुमचं आधारवर अगोदर आडनाव असो का अगोदर नाव असेल, जसे असेल तसं ॲक्सेप्ट केलेलं आहे. त्याला काही तुम्हाला आधार Update नसल्यामुळं Form भरण्याची काही अडचण येत नाही. त्याचबरोबर Appar I D काढायला सांगितला होता, त्याला पण त्यांनी ऑप्शन दिलं आहे. Appar I D काढला असेल तर येस म्हणा, नसेल काढ काढला किंवा नसेल मिळाला तर नो म्हणा. मग ते कंपल्शन केलं नाही आहे. हे आधार कार्ड पण आता Update चं कंपल्सरी नाही आहे आणि Appar I डीचं पण नाही, त्यामुळं तुम्ही घाबरायची कारण नाही या दोन गोष्टीसाठी. त्याचबरोबर महत्त्वाचा सर्वांना जो प्रश्न पडलेला आहे कास्ट सर्टिफिकेटचा, कारण नीट परीक्षा ही सेंट्रलची म्हणजे पूर्ण भारतातली आहे आणि मेडिकल कोर्सेस करता आहे, म्हणजे कोर्सेस क्वालिफाय एक्झाम आहे. तर हे सेंट्रलची असल्यामुळे सेंट्रल कास्ट याला लागत असते. तर सेंट्रलमध्ये साधारण चार कास्ट आहेत, एक ओपन आहे पाचवी. तर चारमध्ये एस सी, एस टी आणि O B C, E W S या चार कास्ट आहेत आणि ओपनला तर कोणतंही कास्ट सर्टिफिकेट लागत नाही. तर चारमधल्या एस सी एस टीला एकदाच जर काढलं कास्ट सर्टिफिकेट सेंट्रलचं ते व्हॅलिड आहे, कारण त्याला नॉन क्रिमिलेअर मर्यादा नाही आहे. पण ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसला आठ लाखाची उत्पन्न मर्यादा, नॉन क्रिमिलेअर मर्यादा असल्यामुळे याला एक वर्षाची व्हॅलिडिटी दिलेली आहे. आणि उत्पन्न मर्यादा काढता वेळेस एक एप्रिल ते एकतीस मार्च हे वर्ष गृहीत धरल्या झाल्यामुळं उत्पन्नासाठी प्रत्येकाचं उत्पन्न हे एक एप्रिल ते एकतीस मार्च या दरम्यानचं धरल्या जात जातं आणि त्याला सेंट्रल कास्ट काढायला ओ बी सीला, ई डब्ल्यू एसला उत्पन्नाची मर्यादा असल्यामुळं त्याला प्रत्येक वर्षाला ते एक्सपायर होतं आणि काढावं लागतं. तर एक एप्रिलच्या नंतरच प्रत्येकाने ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस हे सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट काढायचं. मग आत्ता भरता वेळेस आपल्याला त्यांनी ऑप्शनल ठेवलेलं आहे. तुम्ही जर तुमचं काढलेलं असेल अगोदरचं तर ते तुम्ही अपलोड करा आणि त्याचा नंबर टाका. जर अगोदर काढलेलं नसेल तर मुद्दाम तुम्हाला हे सेंट्रल कास्ट काढायची गरज नाही. तुमचं स्टेटचं कास्टचं सुद्धा नंबर तिथं कास्ट नंबर, कास्ट सर्टिफिकेट काढलेला आहे का येस केलं तर कास्ट नंबर आणि काढलेली डेट टाकावं लागणार आहे. तुम्ही नो करताल तर त्याला अप्लाय केला असेल ते अप्लायची पावती नंबर आणि ती अप्लायची डेट टाकायची आहे. म्हणजे तुम्हाला अप्लाय केलेला असेल किंवा जुनं किंवा तुमचं महाराष्ट्रातलं कास्ट सर्टिफिकेटचा नंबर आणि ती डेट टाकली तरी ती ग्राह्य धरल्या जाणार आहे, म्हणजे तात्पुरते Registration ला ग्राह्य धरल्या जाणार आहे. त्याचा ॲडमिशनवर कसलाही इफेक्ट होणार नसल्यामुळे तुम्ही कास्ट सर्टिफिकेट सेंट्रल कास्टनुसार टाका उल्लेख करता वेळेस, आणि जो पण कास्ट तुमच्याकडे असेल उपलब्ध त्याचा स कास्ट नंबर त्याची डेट टाकली तरी काही फरक पडत नाही. पण सेंट्रलमध्ये जी तुमची कास्ट येते, उदाहरणार्थ ओ बी सी सेंट्रलमध्ये येते पण स्टेटमध्ये V J, N T one, N T two, N T three यांना सेंटरमध्ये ओ बी सी येते. तसंच महाराष्ट्रात एस सी बी सी आहे कास्ट, आणि सेंट्रलमध्ये जर जायचं असेल तर तुम्हाला ई डब्ल्यू एस क्रायटेरियात बसत असतात सेंट्रलच्या, तर ई डब्ल्यू एस टाकता येईल किंवा ओपन टाकता येईल. ज्यावेळेस ह्या स्टेटच्या कास्ट आहेत त्या तुम्हाला टाकायचं मात्र नंतर आहे. ज्यावेळेस नीटचा निकालानंतर एक स्टेट लेवलचं Registration करावं लागतं, त्यावेळेस स्टेटच्या कास्टचा उल्लेख करता येतो, त्याचं वेगळं Registration असतं. त्यामुळे स्टेट कास्ट हे डोक्यातून काढून टाका, सेंट्रल कास्टचा विचार करून आता सेंट्रल कास्टचा उल्लेख करा Registration करता वेळेस. म्हणजे तुमच्याकडं कास्ट सर्टिफिकेट सेंट्रलचं नसेल तरी चालतं, असेल तरी चालतं, नसेल तर तुमचा स्टेटचा कास्ट नंबर टाकला तरी चालतो आणि त्याचा काही इफेक्ट तुमच्या भविष्यातल्या ॲडमिशनवर होणार नाही, कारण एक एप्रिलच्या नंतरचंच सर्टिफिकेट ते ॲडमिशनला ग्राह्य धरले जाणार आहे. त्यामुळं ते सर्टिफिकेट वेगळं येणार आहे, त्याचा कास्ट नंबर वेगळा येणार आहे. त्यामुळं तुमचा आत्ताच्या Registration च्या वेळेस जो कास्ट नंबर टाकलेला आहे त्याचा इफेक्ट तुमच्या ॲडमिशन प्रक्रियेवर होणार नाही. त्याचबरोबर तुमच्या काही जणांच्या नावात स्पेलिंग मिस्टेक आहेत तर Registration च्या वेळेस त्याचा इफेक्ट होणार नाही. तुम्हाला कोणतं योग्य आहे स्पेलिंग ते आता Registration च्या वेळेस टाकायचं आहे. Registration करता वेळेस दोन दोनदा तुमचा Form म्हणजे प्रत्येक नाव, तुमचं नाव, आडनाव, वडिलाचं नाव, आडनाव टाकल्यानंतर परत टाकायचं आहे, दोन दोन वेळेस कन्फर्मेशन टाकायचं आहे, डेट ऑफ बर्थ वगैरे, तर ते व्यवस्थितशीर भरा. स्पेलिंग मिस्टेकचं जे पार्ट आहे किंवा स्पेलिंग मिस्टेक झालेल्या काही डॉक्युमेंट्स आहेत त्या दुरुस्त होत नसतील, शक्यतो दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. अजून सहा महिने वेळ आहे, ॲडमिशन प्रक्रियेच्या वेळेस लागणार आहे स्पेलिंग मिस्टेकची दुरुस्त्या, तर त्यावेळेस ॲडमिशन प्रक्रियेला अजून जवळपास सहा महिने वेळ लागणार आहे. तर त्यावेळेस तुमचं तोपर्यंत होत असेल तर करा, नसेल होत तर तुमचं गॅजेट जे कलेक्टर ऑफिसला गॅजेट असते त्या गॅजेटमध्ये जाऊन तुमचं गॅजेटमध्ये टाकायचे की हे दोन्ही नाव एक आहे आणि स्पेलिंग मिस्टेक अशा पद्धतीत झालेली आहे. गॅजेट केलं तर ते पण अप्रुव्हल करतात, किंवा तुमचा जो आता शंभरच्या जागी पाचशे रुपयाचा बॉन्ड केलेला आहे तर त्या बॉन्डवर तुम्ही शपथपत्र तयार करून केला असेल की व हे दोन्ही नाव एक आहेत तरी पण ते ग्राह्य धरल्या जाते. त्यामुळे जर स्पेलिंग मिस्टेक शक्यतो करेक्शन करा, नाही झाल्या तर हे पर्याय उपलब्ध आहेत स्पेलिंग मिस्टेक. आता महत्त्वाचे जे डॉक्युमेंट अपलोड करावं लागणार आहेत तुम्हाला, म्हणजे अपलोडिंग म्हणजे आवश्यकच लागणार आहे सोबत, ते डॉक्युमेंट काय आहेत ते सांगत आहे या नीट परीक्षा Form भरता वेळेस. यामध्ये तुमचा पासपोर्ट साईज फोटो, जो की तुमचं back side back side background जे आहे ते पूर्ण व्हाईट आलं पाहिजे आणि तुमचे फोटोमध्ये दोन्ही कान दिसले पाहिजे, समोर सरळ फेस दिसला पाहिजे आणि तुमच्या फोटोच्या खाली तुमचं नाव आणि तुमचा फोटो काढलेली डेट, हा पासपोर्ट साईजचे फोटो जवळपास दहा पंधरा काढून ठेवा, जे की ॲडमिशन प्रक्रियेपर्यंत लागणार आहेत आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या नंतर काढलेले चालतात, म्हणजे त्याच्यानंतरची डेट टाकलेली चालते. त्याचबरोबर पोस्टकार्ड साईजचा फोटो एक लागणार आहे अपलोड करायला आणि विद्यार्थ्याची सही, जी सही असेल तुमची ॲक्च्युअल ती सही, कारण ती परीक्षात पण तुम्हाला परीक्षा सेंटरवर पण सही करावं लागणार आहे. आणि डाव्या हाताचे पाच जे बोटं असतील, पाच बोटं काय असं अपंग असेल तर कमी असतील ते, डाव्या हाताची आणि उजव्या हाताची पाच पाच बोटं जे आहेत त्याचे थंब इम्प्रेशन एक आपल्याला व्हाईट फोटोवर करून अपलोड करायचे आहेत.
दहावीची मार्कशीट आणि दहावीची सनद, स्टेट बोर्डवाल्याला दहावीची सनद लागणार आहे आणि जे सी बी एस ई असतील त्यांना दहावीची मार्कशीटवरच तुमची डेट ऑफ बर्थ असल्यामुळे ते लागणार आहे. त्याचबरोबर अकरावीचे मार्क पण आपल्याला भरायचे आहेत. जे रिपीटर असतील त्यांनी बारावीचे मार्क भरायचे आहेत. आणि तुम्हाला परमनंट ॲड्रेस आणि टेम्पररी ॲड्रेस यावर्षी एक नवीन केलेला आहे की या दोन्हीचं तुम्हाला ॲड्रेस प्रूफचं पण आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. अगोदर फक्त ॲड्रेस द्यायची गरज होती दरवर्षी, यावर्षी ॲड्रेस सोबत तुम्हाला याचे प्रूफ सादर करावं लागणार आहे. त्यामुळे जे तुमच्याकडे प्रूफ उपलब्ध उपलब्ध आहेत त्यानुसारच ॲड्रेस आपण टेम्पररी ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस हा टाकायचा. हे नवीन जरी आपण ॲड्रेस प्रूफ असेल तरी पण हे मागील वर्षीच्या पेपर फुटीमुळे एक नवीन ॲड केलेलं आहे त्यांनी आणि तुम्हाला ॲड्रेस प्रूफ हे सादर करावं लागणार आहे. तर त्याच्यानुसार आपण ॲड्रेस टाकायचे आहेत. आणि सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट हे ऑप्शनल राहणार आहे. सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट एक तुम्हाला इथं अपलोड जर असेल तर करायचं आहे, नसेल तर नाही म्हणून सांगायचं आणि अपलोड करायची गरज नाही आहे. हे ऑप्शनल पार्ट आहे सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटचा, कारण तुम्हाला म्हणल्यानुसार एप्रिल नंतर सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट काढा, अगोदर काढल्याची व्हॅल्यू नाही आहे, कारण ते तुमचं लगेच एकतीस मार्चला एक्सपायर होईल आत्ता जर काढलं तर. तसंच जो Appar I D सांगितला होता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे Appar I D पण इम्पॉर्टंट नाही, असेल तर येस म्हणून Appar I D टाका, नसेल तर Appar I D टाकायची गरज नाही. हे महत्त्वाचे एवढे डॉक्युमेंट्स म्हणजे तुम्हाला अपलोडिंग डॉक्युमेंट्स आणि महत्त्वाचा पार्ट जो एन टी एने सांगितला होता ते सांगितला आहे. त्याचबरोबर आपण जो Form भरणार आहात त्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत का हे मी आता तुम्ही नीटचा जो Form भरताय ते प्रत्येक Form सबमिटच्या अगोदर, सबमिट टोटल करायच्या अगोदर एकदा पूर्ण वाचून घ्यायचा आहे आणि मग सबमिट करायचं आहे. प्रत्येक जी लाईन आहे सुरुवातीचे रे Registration करायला Registration नंबर येतो, त्यावेळेस Form भरता वेळेस तुमचं नाव, वडिलाचं नाव, आडनाव किंवा आईचं नाव याच्यातल्या स्पेलिंग वगैरे बघून घेण्याकरता त्यांनी दोन दोन वेळेस भरायला सांगितलेलं आहे. त्याचे तुमचा डेट ऑफ बर्थसुद्धा दोन वेळेस भरायचं सांगितलेलं आहे, कारण हे चुकू होऊ नये तुमची. आणि जर चुकून दुसरी टाकली आणि अगोदर वेगळी टाकली तर ते मॅच नाही झालं तर मॅच नाही झालं म्हणून सांगते. त्यामुळं तुमचा Form भरता वेळेस पूर्ण वाचून भरायचा आहे आणि कास्ट ही सेंट्रल कास्टनुसार सध्या टाकायची आहे, स्टेट कास्ट तुम्हाला टाकता येणार नाही आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला जी पेपर द्यायचा आहे ते तेरा लँग्वेजमध्ये असला तरी आपल्याला जी सुटेबल लँग्वेज आहे, ज्यांना परीक्षेत वेळ वाचतो अशांनीच मराठी हिंदी निवडू शकता, नसता इंग्लिश लँग्वेजच निवडायचे आहे. आणि इंग्लिश किंवा मराठी लँग्वेज जरी निवडली किंवा हिंदी निवडली निवडली किंवा गुजराती कोणतीही लँग्वेज निवडा, त्याच्यासोबत एक इंग्लिश सोबत पेपर येतच असतो साईडला, साईड बाय साईड, साईडला अर्थ मराठीतला, साईडला इंग्रजी, मराठी निवडलं तर हिंदी निवडलं तर हिंदी साईडला, इंग्लिश साईडला, असं म्हणजे सोबत इंग्लिश आणि हिंदी जे जो तुम्ही भाषा निवडताल त्या भाषेत असतो. तर ज्याला वेळ पुरतो परीक्षेत अशानेच इंग्लिश व्यतिरिक्तची भाषा निवडा करा आणि तिथं कन्फ्युजन होत नसेल तुमचं मराठी वाचल्यानंतर, हिंदी वाचल्यानंतर, तरच तुम्ही हिंदी किंवा मराठी निवडा. आणि कन्फ्युजन पार्ट होणारा असेल तर तुम्ही तुमची लँग्वेज तुम्हाला जी सुटेबल आहे त्यानुसार किंवा इंग्लिश ही निवडायची आहे. त्याचबरोबर ड्रेस कोड तिथं विचारलेला आहे, येस ड्रेस कोड येस करा तर म्हणजे तुम्हाला जसं की मुस्लिम असेल तर बुरख्यात जाणार असाल तर ड्रेस कोड येस करा, शीख असाल तर त्यांना फेटा वगैरे त्यांचं घालायचं असेल तशा पद्धतीत वेगळा ड्रेस म्हणजे एन टी एने जे ड्रेस कोड देतात दरवेळेस त्याच्या व्यतिरिक्तचा काही ड्रेस कोड वापरायचा असेल तुम्हाला तर तिथं येस म्हणा, नसता नो. म्हणजे एन टी एनं दिलं तिथं फॉलोच करावं लागणार आहे आपल्याला. त्याच्या व्यतिरिक्त काही तुमचा जशा तुमच्या संस्कृतीनुसार किंवा तुमच्या तुमची जी जात धर्म काय असेल त्याच्यानुसार वापरायचा असेल तर त्याला येस करायचं आहे, नसता नो करायचं आहे. तसंच विद्यार्थी तिथं एक कोड विचारलेला आहे की तुम्ही कोणत्या फ्रेशमध्ये असाल तर एक नंब कोड विचार एक दोन तीन चार कोड टाकलेले आहेत, तर त्यातला कोड कोणता निवडायचा आहे. जे फ्रेश विद्यार्थी आहेत त्यांनी कोड नंबर वन निवडायचा आहे आणि जे रिपीटर आहेत किंवा कोणी कोणता कोर्स सोडून येत आहे त्यांनी सेकंड टाकला, थर्ड टाकला तरी चालते कोर्स सोडून येणारा, पण रिपीटरनं सेकंड टाकायचा आहे. तर फर्स्ट कोड आणि रेग्युलरवाल्यासाठी फर्स्ट कोड आहे, रिपीटरवाल्यासाठी सेकंड कोड आहे. त्याचबरोबर जो तुमचा व्हॅलिड ईमेल I D आहे आणि मोबाईल नंबर हा खूप महत्त्वाचा आहे, याच्यावर ओ टी पी येतात. तर तुमचे जे ईमेल I D जे ब्लॉक नाही झालेले आहेत, मोबाईल बंद होणार नाहीत, असेच मोबाईल नंबर आणि ईमेल I D द्या. याच्यावरच तुमचं हे Registration आणि पुढच्या प्रक्रिया आहेत. तर ईमेल I D तुमचे दोनदा, एक आईवडिलाचा आहे आणि विद्यार्थ्याचा आहे, तर ते सुरुवातीला टाकलेलेच ग्राह्य धरतात, त्याच्यावर ओ टी पी येत असतात. त्यामुळं मोबाईल नंबर जो हरवला जाणार नाही, बदलला जाणार नाही तो, आणि ईमेल I D जो ब्लॉक झाला नाही किंवा फुल झालेला नाही असा ईमेल I D टाका आणि तो व्यवस्थितशीर टाका. त्याच्यावर ओ टी पण ओ टी पी आल्यावर पण आपल्याला Form भरता लागणार आहे. Neet परीक्षेचा Form भरता वेळेस जे अपंग कोट्यातले विद्यार्थी आहेत त्यांनी पी डब्ल्यू डी कोटा निवडला असेल त्यावेळेस त्यांना ते कशात अपंगत्व आहेत ते उल्लेख करावा लागणार आहे Registration करता वेळेस. त्याचबरोबर त्यांना जे सर्टिफिकेट भेटलेलं आहे त्या त्या जिल्ह्यातल्या सिव्हिल सर्जन म्हणजेच जिल्हा शल्यचिकित्सक जे की जिल तुमच्या जिल्ह्याचे प्रमुख असतात यांच्यामार्फत तिथं सर्टिफिकेट मिळालेलं असतं तुम्हाला आरोग्यसेवेतल्या, आणि ते सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. याचबरोबर Neet परीक्षेवर पूर्ण देशामध्ये मेडिकल कोर्सेसला ॲडमिशन होतं, तर त्या त्या काही राज्य आहेत की जिथं ओपन स्टेट आहेत आणि त्या त्या राज्याच्या स्टेट प्रक्रियेत आपल्याला सहभाग घ्यायचा असेल तर त्या त्या राज्याचं वेगळं Registration करावं लागतं आणि ते Registration काही राज्य अगोदर स्टार्ट करतात, जे ज्यामध्ये केरळ राज्य पण आहे, एप्रिल महिन्यात स्टार्ट होईल. आणि आज सध्या कर्नाटक स्टेटनं चालू केलेलं आहे की ज्या राज्यात कमी फीचे कॉलेज आहेत, M B B S, B D S, B M S, B H M S आणि कमी मार्कवर पण इथं ॲडमिशन मिळतं. तर कर्नाटक राज्यात ज्यांना ॲडमिशन भविष्यात घ्यायचं आहे नीट परीक्षेच्या मार्कावर त्याचं Registration अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू आहे आणि भविष्यात पण मागील वर्षी त्यांनी दहा एक वेळेस स्टार्ट केलं होतं, तसं भविष्यात चालू ठेवतील तर त्याची अडीच हजार फी आहे. सध्या Registration करायचं असेल तर अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपण कर्नाटक स्टेटचं त्या राज्याच्या प्रक्रियेत जायचं असेल तिकडे ॲडमिशनला तर नीट मार्कवरच ॲडमिशन भेटेल नीट क्वालिफाय विद्यार्थ्यांकरता. तर तिकडच्या राज्याचे Registration करून घ्यायचं आहे. आणि ज्या पण या व्यतिरिक्त आपल्याला काही प्रश्नांची उत्तर राहून गेली किंवा क्युरी असतील ते आम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करून विचारू शकता. आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती देत आहोत, ती बघून घ्यायची आहे. आणि जे काही Update भविष्यात येईल ते Update आपण वेळोवेळी आपल्या चॅनलवर आपण सांगत राहू. भविष्यात आपले Update पाहण्याकरता आमच्या चॅनलला फॉलो, लाईक, सबस्क्राईब नक्कीच करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत फॉरवर्ड करा. धन्यवाद.